आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. हायकोर्टाचा मोठा निर्णय, आता साठ वया वर्षी रिटायरमेंट होणार नाही. चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. भारतीय न्यायालयाने वेळोवेळी सरकारी धोरणामध्ये सुधारणा सुचवल्या आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या बाबतीतही न्यायालयाचा हस्तक्षेप दिसून येतो. पारंपरिक दृष्टिकोनानुसार सरकारी कर्मचारी सहसा साठ वर्षाचे वय झाल्यावर निवृत्त होतात, परंतु आजच्या काळात आरोग्य आणि काम करण्याची क्षमता अधिक सुधारली आहे. आधुनिक वैद्यकीय सुविधा आणि आरोग्याबद्दल वाढती जागरूकता लक्षात घेता लोक अनेकदा साठीनंतरही काम करण्यास सक्षम असतात. त्यामुळे न्यायालयाने सुचवले आहे की सेवानिवृत्ती वयावर नव्हे तर कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर आधारित असावी. साठ वर्षाची वयोमर्यादा जुनी. भारतात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बहुतेक ठिकाणी साठ वर्षे ही सेवानिवृत्तीची वयोमर्यादा आहे. ही नियमावली त्या काळातील परिस्थितीनुसार तयार करण्यात आली होती, जेव्हा लोकांचे सरासरी आयुष्य आणि आरोग्यसेवा आजच्या तुलनेत खूपच वेगळी होती. मात्र आजकाल अनेक कर्मचारी साठ वर्षाचे असूनही पूर्ण ऊर्जा आणि कौशल्याने काम करू शकतात. सध्याची व्यवस्था व्यक्तीच्या कार्यक्षमतेकडे दुर्लक्ष करते. अनुभवी कर्मचारी केवळ वयामुळे नोकरी सोडतात, ज्यामुळे संस्थेला त्यांचा मौल्यवान अनुभव मिळत नाही. परिणामी केवळ कर्मचाऱ्यांचे नुकसान होत नाही, तर संस्थेची कार्यक्षमता देखील कमी होते. न्यायालयाचा सुचवलेला प्रस्तावित दृष्टिकोन. न्यायपालिकेच्या मतानुसार सेवानिवृत्तीचा निर्णय फक्त वयावर न ठेवता कर्मचाऱ्यांच्या वास्तविक कार्यक्षमता, आरोग्य आणि कौशल्यावर आधारित असावा. यामुळे अनुभवी कर्मचाऱ्यांचा अनुभव आणि ज्ञान अजून काही काळ देशाच्या विकासासाठी वापरता येईल. कर्मचाऱ्यांचे नियमित मूल्यांकन केले जाईल, ज्यात शारीरिक क्षमता, मानसिक स्वास्थ्य, कामाची आवड आणि उत्पादकता यांचा समावेश असेल. जे कर्मचारी या निकषावर खरे उतरतील त्यांना काम सुरू ठेवण्याची संधी मिळेल. अशी व्यवस्था केवळ न्यायसंगत नाही, तर संसाधनाचा अधिक प्रभावी वापर करण्यासही मदत करेल. या बदलामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंद आणि उत्साह वाढला आहे. अनेकांना वाटते की हा निर्णय त्यांच्या आर्थिक सुरक्षिततेस मोठा आधारही देईल. विशेषतः अशा कुटुंबासाठी जिथे फक्त एकच सदस्य सरकारी नोकरी करतो. निवृत्तीनंतर आर्थिक ताण येतो. पेन्शनची रक्कम अनेकदा वेतनाच्या तुलनेत कमी होते असते. यामुळे दैनंदिन खर्च भागवताना अडचणी येतात. अतिरिक्त कामकाळाची संधी मिळाल्याने कर्मचारी अधिक काळ नियमित उत्पन्न मिळवू शकतील. त्यामुळे फक्त वैयक्तिक नाही तर कुटुंबाची सामाजिक सुरक्षितताही टिकून राहील आणि आरोग्य सुधारण्यासाठी प्रेरणा मिळेल. अनुभवाचा फायदा आणि कार्यक्षमता सुधारणा. प्रस्तावित व्यवस्थेमुळे अनेक फायदे मिळू शकतात. सरकारी संस्थांमध्ये अनुभव संपन्न कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमुळे कामकाज अधिक प्रभावी होईल. नवीन कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन मिळेल आणि स संस्थात्मक ज्ञान टिकून राहील. यामुळे प्रशासकीय कार्यक्षमता वाढेल आणि धोरणात्मक निर्णय घेण्यात अनुभवाचा फायदा होईल. तथापि यामध्ये मूल्यांकनाची निष्पक्षता राखणे आणि निकष निश्चित करणे आणि नियमित पुनरावलोकन करणे हे आव्हानात्मक ठरू शकते. त्यामुळे ही व्यवस्था पारदर्शक आणि भेदभावामुक्त असावी. तसेच प्रत्येक विभागाच्या कामाच्या स्वरूपानुसार योग्य निकष तयार करण्यासाठी ठोस यंत्रणेची आवश्यकता आहे. निष्कर्ष: सरकार सध्या या सूचनेच्या प्रभावीचे मूल्यमापन करत असून भविष्यातील अंमलबजावणीसाठी योग्य धोरण ठरवण्याचा विचार करत आहे. यासाठी विविध विभागाच्या आणि पदाच्या गरजा समजून एक घेत एक सखोल धोरण तयार करणे गरजेचे आहे. तज्ज्ञांची समिती स्थापन करून योग्य निकष आणि प्रक्रिया निश्चित केली जाणार आहेत. जर ही व्यवस्था यशस्वीपणे राबवली गेली तर ती भारतीय प्रशासनात महत्त्वपूर्ण सुधारणा ठरेल. योग्यता आधारित सेवानिवृत्तीची ही संकल्पना केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर देशाच्या विकासासाठी उपयुक्त ठरणार आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.